काही दिवसांपूर्वी घणसोली येथे राहणाऱ्या श्री रघुनाथ सखाराम शेलार यांच्या घरी त्यांच्या गैरहजेरीत घराचं कुलूप फोडून घरातील लोखंडी कपाटाचे लॉकर तोडून त्यातील 2,37,000 रुपये किमतीचे दागिने व रोख रक्कम चोरल्याची घटना घडली. त्यांनी तात्काळ रबाळे पोलीस Thane येथे गुन्हा दाखल केला. navimumbai चे माननीय पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे, माननीय पोलीस सह आयुक्त श्री संजय ऐनपुरे यांच्या पथकाने गुन्ह्याच्या अनुषंगाने केलेल्या तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी सराईत आरोपीला अटक केले. आरोपी उत्तम ढगे याच्या विरोधात जवळपास 12 घरफोडीचे गुन्हे आहेत, तर 12 लाख रुपयांपर्यंतचे सोन्याचे दागिने, 500 ग्रॅम चांदीचे दागिने असल्याची कबुली आरोपींनी दिली. सध्या आरोपी उत्तम ढगे हा पोलीस कोठडीत आहे.
एरियामध्ये 11 तारखेला एक घरफोडीचा प्रकार झाला होता. या संदर्भात रबाळे पोलीस स्टेशनची जी टीम आहे, डिटेक्शन ब्रांचचे पथक आहे, त्याच्यामध्ये API Kharat, त्याचबरोबर पोलीस हवालदार भोसले, त्याचबरोबर पोलीस हवालदार कटके, पोलीस नाईक वीर, पोलीस नाईक सोनवणे आणि पोलीस शिपाई घुले यांनी संयुक्त कारवाई करून याचा पाठलाग करून या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. या आरोपीकडनं जवळपास 12 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहे. जवळपास 12 लाख रुपयाचा सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर 500 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने सुद्धा याच्याकडनं हस्तगत करण्यात आले.
सर, आरोपीची काय पार्श्वभूमी?
आरोपी याच्यावर 15 गुन्हे सध्या रेकॉर्डवर दिसत आहे याच्यावर.
Bureau report, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.